नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. मागच्या वर्षी अतिशय अल्प पाऊसकाळ झाला, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे पाण्याचे स्रोत भरलेले नव्हते. तलाव असतील, विहिरी असतील किंवा बोर्स असतील, अगदी जानेवारीमध्येच कोरडे ठक पडलेले होते आणि त्यामुळे जिल्ह्यातील आणि केज तालुक्यातील बहुतांश वाड्या वस्तीवर राहणारे, खेड्यापाड्यामध्ये राहणारे लोक अगदी घाघरभर पाणी मिळवण्यासाठी दूरवर त्यांना पायपीट करावी लागत होती. शहरातही अनेक बोर्स बंद पडल्याने आणि ज्या तलावातून केजला पाणी मिळते तिथे अनेक अडचणी निर्माण झाल्यामुळे अक्षरशः पन्नास टक्के शहरवासियांना पाणी विकत घेऊन आपली गुजराण करावी लागली आणि तशा प्रकारच्या पाणी टंचाईचा सामना केल्यानंतर यावर्षी मात्र शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मृग निघाल्यानंतर अवघ्या तीन ते चार दिवसामध्ये सर्वदूर पावसाने सुरुवात केलेली आहे. पेरणी कधी होईल आणि पाऊस कधी पडेल याची जास्त वाट आता शेतकऱ्यांना पाहावी लागलेली नाही. सोमवारी अगदी मध्यरात्रीपासूनच आणि मंगळवारी सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. अनेक शेतामध्ये पाणी साठले. अगदी मूर पावसासारखा सर्वदूर पाऊस झालेला आहे. त्यामुळे पेरण्या आता शेतकरी करायला मागे पुढे पाहणार नाहीत. तालुक्यातील विडा असेल, होळ असेल, इकडे इसुफोडगाव असेल, या सर्व भागामध्ये पाऊस पडलेला आहे. शेतामध्ये पाणी साठलेले आहे आणि शेतकरी आता पेरणीच्या लगबगीला लागलेला आहे. विड्याच्या खालच्या बाजूला जो काही वाड्या वस्त्याचा डोंगराळ भाग आहे त्या ठिकाणीसुद्धा मोठ्या प्रमाणावर आणि अगदी मूर पाऊस झाल्याने अक्षरशः विहिरीसुद्धा आता त्याच्यामध्ये पाणी येऊ लागलेले आहे. मुक्या प्राण्यांची तसेच सर्वसामान्य नागरिकांची पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याचा हा मोठ्या प्रमाणावर जो प्रश्न निर्माण झालेला होता तो आता लवकरच सुटण्याची चिन्ह दिसत आहेत.
पेरणी करण्यासाठी शेतकरी आता मोठ्या मनाने लगबगीला लागलेला आहे आणि अशाच प्रकारे पेरणी झाल्यानंतरही पावसाने अगदी वेळेला यावं अशी अपेक्षा करून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी शेतकरी आनंदाने या पावसाचं स्वागत तर केलेलंच आहे, परंतु पावसानंतर जे काही पेरण्या करायच्या आहेत त्याच्या लगबगीला लागलेला दिसून येतो.
Sakriynews ला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.